मित्रांनो, आज मी ही जी व्हिडिओ काढतोय ना, तर ह्याच्या पाठीमागं खूप मोठं कारण आहे. म्हणजे कसं नाही, आमचं चाललंय ना, तर हा बाहुला बाहुलीसारखा खेळ चालू झाला आहे. पूर्ण आमचा संसार पूर्ण सोशल मीडियावर यायला लागला आहे. तर मला ही विषय करायचा नव्हता, म्हणजे मला ही व्हिडिओ टाकायची नव्हती आणि व्हिडिओ काढायचीही नव्हती. पण व्हिडिओ मी जी काढत होतो ना, ती माझा नाईलाज होता. कारण तर समोरचा व्यक्ती माझं एकही कॉल रिसीव्ह करत नव्हता किंवा माझ्या मेसेजचा रिप्लाय देत होता का कुठले पण असू दे, म्हणजे ती माझी कुठली गोष्ट ऐकत नव्हतं, कॉल पण रिसीव्ह करत नव्हतं आणि मेसेजचा रिप्लायही देत नव्हता. तर त्याच्यामुळं मी ही व्हिडिओ टाकत होतो. अजून मी व्हिडिओ टाकला की लगेच तासा दोन तासानंतर तिचा रिप्लाय म्हणून मला व्हिडिओ यायचाच. तर त्याच्यासाठी मी ही व्हिडिओ बनवतोय. तर काही आपल्या सबस्क्रायबरला हे खोटं वाटतंय, अजून काही जणांना म्हणजे असं प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि काही जणांना खरं वाटतंय. तर मला त्यांना एकच सांगायचं आहे की आता जी वेळ माझ्यावर आली ना, ती वेळ आपल्यात कोणावरही येऊ नये. मला हेच सांगायचं आहे फक्त. कारण ज्याच्यावर बीत ना, म्हणजे ज्याच्यावर ही वेळ येते ना, त्याच माणसाला माहिती आहे की बाबा त्याच्यासोबत काय होतंय. त्याच्या म्हणजे अंतरात्म्याला काय वाटतंय की खरंच माझ्यावर जी वेळ आली ना, ती खूप वाईट वेळ आली. अजून हे मी जे सांगतोय ना, ही मला सांगायला माझा समोरचा व्यक्ती माझा कॉलही उचलत नाही. त्यांनी माझा नंबर डायरेक्ट ब्लॉक लिस्टला टाकलाय. ब्लॉक लिस्टला टाकलाय का म्हणजे फोन उचलत नाही हे काय मला एवढं माहीत नाही, पण माझा कॉल ही रिसीव्ह करत नाही ती. तर कसंही मला सोशल मीडियावर आता जास्त नाही मांडायचं, तर त्याच्यासाठी मी एक लय मोठं डिसिजन घेतोय. तर ह्या डिसिजनमध्ये मला म्हणजे माझ्या ह्या निर्णयावर मला दोन तीन दिवस वेळ लागेल विचार करायला. रितू, मी तुला म्हणजे खूप विनवण्या केल्या की बाबा माफी मागितली, तुझ्यापर्यंत यायचा प्रयत्न पण केला, तुझ्यापर्यंत मी आलोही, पण तू मला तिथे भेटली नाही. माझा भरपूर खर्च झाला तुझ्या नादामध्ये. तर आता ही कुठं ना कुठं मला थांबवावं लागणार आहे ना, ह्या गोष्टी म्हणजे कुठं ना कुठं थांबावं लागणार आहे. आता दररोज उठलं की दररोज तेच, मी इकडून व्हिडिओ टाकतोय, तू तिकडून व्हिडिओ टाकते, तू मला बोलते, मी तुला बोलतोय, मी तुझ्या घरच्यांची लायकी काढते, तू माझी लायकी काढते. तर ही विषय मला कुठं ना कुठं थांबावं लागणार आहे. ही माझ्यासाठी नाही तर मी माझ्या पोरीसाठी खूप मोठा निर्णय घ्यायला लागलोय. तर मला तुला एवढंच सांगायचं की बा झालं, आता कंटाळलो मी, खूप कंटाळलो. कसं आहे, आता उगी पूर्वी घरामध्ये रडत होती, तर ही आता घरामध्ये रडत असताना हिला म्हणजे कुठं ना कुठं बाहेर नेलं ना खेळायला, तेव्हाच ही शांत बसते. आणि बाहेर आलं तरी पण ही खेळत नाही, खाली म्हणजे काकावरनं खाली उतरतच नाही माझी ती. तिला खेळ म्हणलं, आरू इकडं तिकडे खेळ, हे कर ते कर, ती मन मोकळ्यापणाने कुठली गोष्ट करत नाही. तिला तिच्या आईची गरज आहे. पण कसं आहे ना, तू तुझे विषय केला ना, घर सोडून जी गेली, तूही चुकीचा निर्णय घेतलाय. मी पहिल्यापासून पण म्हणतो, आज शेवटही म्हणतोय, हा माझा आज शेवटचा व्हिडिओ असेल तुला सांगण्याचा. आणि जो मी माझा डिसिजन कळेल, म्हणजे माझा मी जो निर्णय बनवल तो मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून या दोन तीन दिवसामध्ये काही पण करून सांगेल. कारण तर तो निर्णय घ्यायला मला दोन तीन दिवस वेळ लागणार आहे.
आणि मा- माझा हा निर्णय मी म्हणजे सबस्क्रायबर समोर मी माझ्या सगळ्या सबस्क्रायबर समोर सांगेल. कारण तर का माहिती आहे का, मी माझ्या सबस्क्रायबरला माझी फॅमिली समजतो, त्याच्यामुळे मी सगळा विषय तुमच्यासमोर मांडतोय मित्रांनो. कारण तर ह्याच्यात माझं काय चुकत असेल ना तर तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवा की बाबा माझं चुकतंय म्हणून. मी भरपूर जणांच्या कमेंट वाचल्यावर का तर त्याच्या त्या कमेंटमध्ये मला भरपूर असं भेटलं. काय म्हणलं, तो मी गाडीत चाललो होतो त्या टायमाला म्हणलं रितू मागं बसली आहे तुमच्या, तर त्या टायमाला रितू मागे नव्हती, तुम्ही नीट व्हिडिओ बघा. नीट व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला क समजेल की तू कोण होता. तो माझा बारका भाऊ रोहन होता, मी त्याला घेऊन गेलतो माझ्यासोबत. तो अजून आमचं पाहुणं ड्रायव्हर, त्यांच्यासोबत आम्ही गेलतो पुण्याला. तर पुण्याला गेल्यानंतर ह्या फार मी कमेंट बघितल्या, कमेंट ब बघितल्यानंतर माझं मन खूप दुखावलं की बाबा आपण जे करतोय ते योग्य नाही, म्हणजे आपल्या फॉलोअर्सला हे सगळं म्हणजे सबस्क्रायबरला आपल्या हे खोटं वाटतंय. तर मित्रांनो मला एकच सांगायचं आहे का हा बाहुला बाहुलीचा खेळ नाही आहे जे मी करतोय ती, हा बाहुला बाहुलीचा खेळ नाही मित्रांनो. माझा ती व्हिडिओ कॉल म्हणजे माझा कॉल उचलत नाही म्हणून मी व्हिडिओ बनवतोय. मला व्हिडिओ बनवायला हौस नाही राहिली. लय जण म्हटले तुम्ही पैशासाठी करताय, व्ह्यूजसाठी करताय, तर मला म्हणजे असं व्ह्यूजची गरज नाही आहे, पहिलं पण नव्हती न आताही नाही आहे की बाबा माझे व्ह्यूज वाढतील ह्याच्यामुळं त्याच्यामुळं. कारण तर असताना मला म्हणजे चांगले तुमचं तुमचं मला प्रेम आधीपासून चांगले भेटते, तर मला तुमचं प्रेमाची गरज आहे मित्रांनो. असं मी व्ह्यूजसाठी नाही ह्या गोष्टी करणार, माझ्यावर ही खरीच वेळ आली. तर ह्याच्यातनं मी साध्य काय करतोय की बाबा आता ही मला कुठंतरी थांबवायचं आहे, ह्या गोष्टीला कुठंतरी पूर्णविराम दिला पाहिजे. ते दररोज उठून ते उठकी सुट मी तिला बोलणार, नंतर ना ती दोन तीन तासाने व्हिडिओ टाकणार माझ्यावरनं, ती माझी लायकी काढणार. तर मला आता माझी आबरू मला सोशल मीडियावर नाही घालून घ्यायची. बा झालं, मी थकलो पाक, आता दमलोय मी. आता ह्या गोष्टी मला कुठं ना कुठं संपवाव्या लागतील. तर ह्याच्यासाठी मी खूप मोठा निर्णय घेतला आहे मित्रांनो. अजून हा निर्णय आहे ना, मला मी ह्या गोष्टीवर विचार करतो की बाबा ही गोष्ट योग्य आहे का अयोग्य आहे. तर ह्या गोष्टीचा मी विचार अजून दोन तीन दिवस करणार आहे. तर या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला ही मी गोष्ट कळवलंच. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो की माझा निर्णय बरोबर आहे का चुकीचा आहे. पण मी जी काय गोष्ट करेन ना ती म्हणजे माझ्या पुरीकडे बघूनच करेन. ही मी जी काय गोष्ट करतोय मी माझ्यासाठी नाही करतोय, मी माझ्या पुरीसाठी करतोय मित्रांनो. कारण तर ही गोष्ट मला करावीच लागणार आहे. कारण ह्या आता म्हणजे या गेले सात आठ दिवसात मी इकडून व्हिडिओ बनवतोय, ती तिकडून व्हिडिओ बनवून टाकते, पण ह्याच्यात हाल फक्त माझे होतात, तिचे काय हाल होत नाहीत. जे काय हाल होतात ना ते आमच्या बाप लेकाचे बाप लेकीचे होतात. ह्याच्यात माझ्या आरूचे तर खूप हाल झाले ती. या दोन तीन दिवसामध्ये आम्ही मी म्हणजे पुण्याला गेलतो, हे तुम्ही बघितलंच आहे, गाडी घेऊन पुण्याला गेलतो. त्या टायमाला माझ्या आरूचे खूप हाल झाले. ती म्हणजे तिला खायला काही भेटलं नाही, खायला म्हणजे बाहेर असं काय नव्हतंच की बाबा तिला चारण्यायोग्य काय नव्हतं. तर तिने कुरकुऱ्यावर दिवस काढले ती मित्रांनो. ती मला म्हणजे इतकं माझं त्या गोष्टीत मन दुखलंय ना, खरंच ही वेळ को- कुठल्याही बापावर येऊ नये. जी वेळ माझ्यावर आली ना ती कुठल्या बापावर येऊ नये, हे मी फक्त माझ्याकडनं सांगतोय.
माझं हे सांगतोय म्हणजे मला जास्त काय बोलता येई नाही मित्रांनो, कारण तर माझ्या भावना इतक्या बेकार दुखावल्या गेल्यात ना, ती मी म्हणजे तो विचार जरी माझ्या डोळ्यासमोर आला तरी मला माझे म्हणजे मन कसं तर होतं, म्हणजे काय तुम्हाला मला सांगता पण येत नाही ती गोष्ट. खूप म्हणजे खूप वाईट अं, दिवस बघितले मित्रांनो. ह्या आठ दिवसातच मला म्हणजे खूप मोठी शिक्षा भेटली की माझी चुकी फक्त हीच होती की मी माझ्या बायकोला रक्षाबंधनला तिच्या घरी पाठवलं नाही. ह्या चुकीची शिक्षा मला एवढी मोठी भेटली आहे, मलाही भेटली आणि माझ्या लेकराला पण भेटली. आता मी जो डिसिजन घेईल ना मित्रांनो, तो डिसिजन मी माझ्या पोरीसाठी घेईल. मी मी माझ्या पोरीसमोर आता कोणाला बघणार नाही. आणि तू ही गोष्ट मी तुला पण सांगतोय, आता तू टाकशील ह्याच्यानंतर व्हिडिओ की बाबा तू चुकीची नाही, तू तुझीच बाजी बाजू सेफ करशील, तू तुझी बाजू बाजू सेफ कर, मला त्याच्याने काही घेणं देणं नाही. पण मी जे डिसिजन घेतो ना, आता मी जी काही गोष्ट करणार आहे ती कायद्याच्या चौकटीत राहून करणार आहे. बाद झाला आता, म्हणजे हे बाहुला बाहुलीच्या खेळासारखं बाद झालं. तू तिकडून व्हिडिओ बनवणार, मी इकडून व्हिडिओ बनवणार, नको आता ह्या गोष्टी मी करून थकलोय. मला वाटलं होतं मी व्हिडिओ काढून टाकल्यावर तर तू येशील, तुला या गोष्टीची जाणीव होईल. अजून मी हे जे व्हिडिओ बनवत होतो ना, ह्याच्या मागचं दुसरंही कारण एक आहे की बाबा मी व्हिडिओमध्ये आरूला घ्यायचो, आरूला दाखवायचो, तर मला ह्याच्यावरून हे वाटत होतं की बाबा तुला तुझ्या मुलीला बघून तरी तुला प्रेमाचा पाझर फुटल, पण तुला ती काय प्रेमाचा पाझर फुटला नाही. अगं तू तुझ्या मुलीचं तोंड बघून, अं, तुझ्या मुलीला बघून तू म्हणजे असं तुझ्या प्रेमाचा पाझर फुटला नाही, मग मी मी कोणच्या खेतची मुली, मला काय बघून तू म्हणजे येणार आहे तू वापस? तू तुझ्या पुरीला बघून माघारी आली नाही, मला काय बघून येणार आहे? तर आता मी माझी बाजू सेफ करतोय. आता मी जी काय गोष्टी करणार आहे ना ती लिगली करणार आहे, कायद्या चौकटीत राहून करणार आहे. जी काय गोष्टी करेन ती मला माझ्या पुरीसाठी ठामपणे निर्णय घ्यावाच लागणार आहे, कुठला ना कुठला. म्हणून मला ही आता थांबवायचं आहे इथंच, बाद झालं. तर मी तुला आठ दिवसाचा वेळ दिला, तू तर तू काय त्या गोष्टीत काही ही झाली नाही, ती काय गोष्टी तू माझ्या ऐकलं नाही. ती आठ दिवस मी तुला वेळ दिला, मी तुला चान्स पण दिलता, मी तुझ्यासाठी पुण्यामध्ये आलो पण एवढा मोठा खर्च करून, तरीही तू काय माझं ऐकलं नाही आणि तू काय आलं नाही. तर आता मी माझ्या प्रोसेस सुरू केल्या आहेत आणि जी गोष्टी काय होतील ना, आता मी कायद्याच्या बाजूनं कायद्याच्या चौकटीत राहून सगळ्या गोष्टी करेन. बास मला तुला एवढंच सांगायचं आहे. अजून मी जो आता डिसिजन घेईल ना, हे तुला दोन तीन दिवसात कळलंच. मला थोडा टाईम लागेल या डिसिजनवर ठाम राहायला, पण मी या दोन तीन दिवसात जे काय करीन ना, मी माझ्या पुरीसाठी करीन. मी तुला अजूनही सांगतोय, अजून मी माझ्या या सबस्क्रायबरला पण सांगतोय की मित्रांनो, मी जी काय गोष्ट करेन ना ती माझ्या स्वार्थासाठी नाही करते, मी माझ्या पुरीसाठी करणार आहे. ही जे काय गोष्ट करेन ती ही मी या तुमच्या दोन तीन दिवसात तुमच्या समोर आणलंच. जे काय मला करायचं आहे मी तुमच्या सगळ्यांच्या समोर करेल. मी काय असं मला लपवायचं नाही ह्या गोष्टी, कारण तर ह्या गोष्टी लपवून मला चालणार नाहीत. कारण तर मला माझी मला माझी बाजू मांडायची, अजून माझ्या पुरीची बाजू मांडायची. त्याच्यामुळं मी या सगळ्या गोष्टी करेल ना ती पूर्ण कायद्या चौकटीत राहूनच करेन.
अजून ह्या गोष्टी मी सगळ्या सोशल मीडियावर पण टाकणार आहे. तर मित्रांनो, मला जास्तीत जास्त तुमच्या सपोर्टची गरज आहे, तुमच्या प्रेमाची गरज आहे. आणि ज्यांना ह्या गोष्टी खोट्या वाटतात ना, तर त्यांना मला एकच सांगायचं आहे, जे मी गोष्टी करतो ना ती व्ह्यूजसाठी नाही करत आहे. मला ह्या माध्यमातून माझा संसार वाचवायचा आहे, त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी करतोय. तर ज्याला कोणाला वाईट कमेंट करायचे असतील तर बिनधास्त करा, मला याच्याने काहीसुद्धा हरकत नाही आहे. कारण मी जो एक प्रयत्न करतो ना, हा एक प्रयत्न माझा संसार वाचवू शकतो मित्रांनो. त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी सोशल मीडियावर टाकतोय. अहो, मला माझा संसार चव्हाट्यावर आणायची गरज नव्हती, कारण तर समोरचा व्यक्ती माझा फोन उचलत नव्हता, त्याच्यामुळे मी हे पाऊल उचललं. माझा संसार मी पूर्ण सोशल मीडियावर मांडला आहे. पण ज्याला कोणाला मला रोस्ट करायचं असेल, मला वाईट कमेंट करायचे असतील, तर त्याच्याने माझं मन काय दुखवलं नाही जाणार. कारण तर ही वेळ माझ्यावर आली, ही वेळ दुसरं कोणावर येऊ नये, हे जे फक्त मी प्रार्थना करतो देवाकडे. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ संपवतो. तू तू ही नीट योग्य डिसिजन घे, मला तुला एवढंच बोलायचं आहे बस, बाकी काही सुद्धा नाही.